ही ईश्वर है आणि ईश्वर ही सत्य है. सत्य म्हणजेच देव आहे आणि देव म्हणजे सत्य आहे. महाराज शौनक ऋषी सुतांना काही प्रश्न विचारतात. हे गुरुदेव, आपल्या जीवनाची सफलता कशात आहे? सुतदेवजी महाराज म्हणतात, जो देव तुम्हाला आवडतो ना त्याच्यात तुमच्या जीवनाची सफलता आहे. पहिला मंडळ. आता आपलं असं आहे की आपण दिवस बदलले की देव बदलतो. आपल्याला सगळे देव पाहिजे असतात. सोमवारी हा भस्म बिस्म लावला का नाही, आज नाही सोमवारी लावते ना आता. मंगळवार बरोबर आहे, अगदी बरोबर. बुधवार बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. गुरुवार आ मला आहे, वा वा काय स्वर आहे. शुक्रवार जय जय संतोषी मा जय जय मा. शनिवार आ रविवार
अहम वाघ्या सोहम वाघ्या, अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेम वारी वारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी, हे माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी,
अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेम वारी, सावध होनी भजनी लागा देव करते वारी, माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी, हे माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
टाळी वाजवा एकदा. जो देव आवडतो त्याची भक्ती करणं ही जीवनाची सफलता आहे. सर्व शास्त्राचं सार काय आहे? तर सर्व शास्त्राचं सार हे भगवंताचं नाम आहे महाराज. तुम्ही चार वेद, सहा शास्त्र, ब्रह्मसूत्र, किती किती चिंतन त्या ठिकाणी तुम्ही करा, पण सगळ्याच्या सगळे हे सांगतील का कलियुगामध्ये जो उद्धार होतो तो भगवंताच्या नामचिंतनानं होतो महाराज. भगवंताचं नाम घेतल्यानंतर उद्धार आहे, बाकी करण्याची गरज नाही. ना तप ना जप ना तीर्थयात्रा, एक तर भगवंताचं नाम आणि दुसरं म्हणजे अन्नदान. दान करणं गरजेचं आहे. दानावरून विषय निघाला. अन्नदान फार महत्वाचं करणं. असं म्हणतात ना, माणूस गेल्यानंतर महिन्याला जेव घातलं जातं बघा, है ना? त्याचं एक कारण आहे, त्या जीवाला भूक लागते, जीवात्म्याला, म्हणून जीव घातलं जातं म्हणतात. मला नाही, मी काही गे जाऊन आलेली नाही, जे जे अभ्यासात आहे ते सांगते. आणि असं म्हणतात की कर्णाला भूक लागली. कर्ण असा होता ना दानशूर, दानशूर म्हटलं की कर्णाशिवाय दुसरं काही नाही. कर्णाला भूक लागली आणि कर्णाने विचारलं, मला भूक लागली आहे. सांगितलं, कर्णा तू दानशूर आहे, तू सोनं दान केलं, तू बाकी सगळं दान केलं, अन्नदान सोडून तू अन्नदान नाहीच केलं. पण तू तुझ्याकडे कोणी अन्नदान मागायला आलं की तू असा बोट करायचा, धर्मराजाचं घर दाखवायचा. तू एक काम कर, ह्या बोटानं पुण्य केलेलं आहे, हे बोट तू तोंडात घाल, तुझं पोट भरून जाईल महाराज. सांगा, एवढा जर कर्ण होता, त्याची अवस्था अशी तर आपली काय आहे हे विचारायची सोय नाही महाराज, हे की नाही? सर्व शास्त्राचं सार आहे भगवंताचं नाम, म्हणजे सर्व शास्त्राचं सार आहे. भगवंताचं कर्म, जसं आपल्याला कर्म आहे तसं देवालाही कर्म आहे महाराज. कारण जगाचा मालक ज्यावेळेला मानव देहात येतो त्यावेळेला तोही कर्म करतो ना. कर्म केल्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पण चांगलं कर्म करायचं की वाईट कर्म करायचं? वाईट कर्म करणं कोणालाच आवडत नाही, पण स्वार्थापोटी माणूस वाईट कर्म करत असतो. एक सांगू का, कर्म केल्यानंतर फळ दिल्याशिवाय देव आपल्याला मरू देत नाही, हे लक्षात ठेवायचं महाराज, की अंतःकरणामध्ये बिंबून ठेवायचं. एकदा काय झालं, एक माणूस रस्त्यानं चालला होता. आता आंब्याला कैऱ्या आल्या छोट्या छोट्या, तो रस्त्यानं चाललाय ना, आमराई पिकलेली आहे. आता पूर्वीचा काळ तो, गाडी वगैरे नाही, काही नाही, पाऊल वाटणे चाललाय. त्यांना आमराई बघितली, त्याला पाड दिसला. पाड, पाडच म्हणतात ना, काय म्हणतात? आ, कैरी जा आंब्याला पिकल्यावर पाडच, हा पाडच म्हणतात, बरोबर आहे. त्यांना आता तो चाललाय पुढं बघतोय त्या पाडाक. त्याला वाटलं वा काय पाड आहे, वा वा लईच भारी असेल, लईच गोड असेल, तोंडाला पाणी नाही येऊ द्यायचं, त्याला अजून वेळ आहे. पुढे चाललाय पण त्याच्या डोळ्यांनी तो आंबा पाहिला महाराज. त्याला पुढे जावंसच वाटेना. तो परत मागे आला, चालत गेला आंब्याच्या झाडाजवळ, आंबा तोडला, तो पाड तोडला हातानं, खाल्ला तोंडानं, जी चव लागली जिभेला, रस गेला पोटात. आणि हे पाहिलं त्या मालकानं आमराईच्या. तो म्हणला उन्हाळ्यात टँकर घालू घालू पाणी टाकलं, टँकरने पाणी टाकलं आणि आयता पाड घेऊन चाललाय. तर तो जवळच होता, त्यानं पाहिलं नव्हतं महाराज. आता यानं जसा की पाड तोडला आणि खाल्ला, यानं कोय साईडला टाकली आणि तो मालक उठला. काय रे म्हटला, मी कष्ट मी करतो फळ तू खातो. उठला महाराज आणि दोन पाठीत फटके मारले. ते फटके काही साधे असतील का नुकसान केल्यावर? लई जोरात फटके मारले महाराज. दोन पाठीत रपाटे पडल्यावर बाकीचे इंद्रिय म्हणायला लागले, पाटताई पाटताई पाट पाट ताई पाटताई, तुमचा काय दोष होता हो? म्हटले काय झालं? आंबा पाहिला कोणी? बोला पटापट. तिथं चालत कोण गेलं? तोडला कोणी? खाल्ला कोणी? चव कोणला लागली? रस कुठं गेला? आणि मार कोणी खाल्ला? तिचा काय दोष होता? तिचा काय दोष होता? हे सगळं या बाकीच्यांनी केलं, तो तिचा दोष काय होता? भडकून देतात ना लोक, भडकायला एक नंबर असतात महाराज. विजलं की भडकायचं कसं हे पक्क काय काय लोकांना माहिती असतं. ते म्हटले पाटताई आपल्याला नाही पड पटलं नाही, सगळ्यांनी एकी केली, पण पाटताई लय हुशार होती महाराज. ती मनची शानी होती माझ्यासारखी, ती असं कोणाचं ऐकत नव्हती, तिच्या मनात येईल तेच खरं. ती म्हटली तुम्ही बाकीच्यांचं काय सांगता? प्रथम तो रस्त्यानं चालला होता आणि त्याच्या डोळ्यानं आंबा पाहिला. कर्म कोणी केलं? डोळ्यानं केलं. अरे मार जरी पाठीनं खाल्ला असेल तर अश्रू कुठून आले? दैशी करणी वैशी.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे.